नमस्कार मित्रांनो, आज आपण एकल चित्रपटगृह अर्थात सिंगल स्क्रीन थिएटर्स या शृंखलेत नाशिकमधील गाडगे महाराज पुतळ्यालगत 500 मीटर अंतरावरील मेन रोड येथे वसलेले या थिएटर संदर्भात जाणून घेणार आहोत. मधुकर थिएटर चुंबळे परिवाराने 1960च्या दशकात या चित्रपटगृहाची स्थापना केलेली होती. त्यापूर्वी या चित्रपटगृहाचे नाव ब्रह्मानंद थिएटर्स या नावाने ओळखले जात असत. त्यानंतर या चित्रपटगृहाचे नामकरण मधुकर टॉकीज असे करण्यात आले. चुंबळे परिवार महाराष्ट्र चित्रपट प्रदर्शक संस्थेचे अध्यक्ष असल्याने त्यांनी विजयानंद पाठोपाठ या चित्रपटगृहाची निर्मिती केली होती. एकाहून एक दर्जेदार आणि सर्वांगसुंदर चित्रपट या चित्रपटगृहात प्रदर्शित करण्यात आले होते. अपना देश, ज्वार भाटा, पहचान, आ गले लग जा, खुशबू, बुलेट, हेराफेरी, चक्रव्यूह, देवता, यही है जिंदगी, गोलमाल आणि मराठी चित्रपट आराम हराम आहे हीच खरी दौलत, गल्ली ते दिल्ली असे अनेक चित्रपट या थिएटरमध्ये गाजलेले होते. आज या थिएटरची अत्यंत दुरावस्था झालेली दिसून येत आहे. साधारणतः 800 आसन क्षमता असलेले हे थिएटर त्या काळात करमणुकीचे अन्य साधन नसल्यामुळे बरेच लोकप्रिय असल्याचे दिसून येते.
आज आपण पाहत आहोत या थिएटरची ही अवस्था. बराचसा भाग मोडकळीस आलेला आहे. सर्वत्र गवत वाढलेले दिसून येत आहे. थिएटरचे टीनचे पत्रे गंजलेल्या अवस्थेत आहेत. एक प्रकारचे स्मशानाचे स्वरूप या थिएटरला आज आल्याचे दिसून येत आहे. साधारणतः 2019 नंतर म्हणजे कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे हे थिएटर बंद करण्यात आले होते. तसेही हे theatre video piracy, multiplex theatre संस्कृती यामुळे शेवटचे घटका मोजत होते. आज हे थिएटर पूर्णपणे बंद असल्याने ही अवस्था दिसून येत आहे. हे चित्र पाहता असे म्हणावे लागते, कल चमन था आज एक सहरा हुआ, देखते ही देखते ये क्या हुआ. मी Anil More आपल्या यूट्यूब चॅनलवर सिंगल स्क्रीन थिएटर्स अर्थात एकल चित्रपटगृह या संदर्भात सातत्याने माहिती देण्याचे कार्य करत आहे. आपल्याला हे चॅनल आवडले असल्यास सबस्क्राईब करावं, लाईक करावे.